नमस्कार. तीन जानेवारीला आपण सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महिलांसाठी एक छान इव्हेंट केलं आणि मला सांगायला आवडेल, नवीन वर्षाची सुरुवात ह्याहून चांगली होऊ शकली नसती. आणि तो इव्हेंट खूप मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी होता. अतिशय मोटिवेशनल आणि इन्स्पिरेशनल अशा स्वरूपाचा तो कार्यक्रम पार पडला. आणि मग अशी म्हणतो ना, ते बघितल्यानंतर, ते ऐकल्यानंतर ज्या महिला तो इव्हेंट करू शकल्या नाहीत त्यांना मग एक कुठेतरी ती हुरहुर राहिली की आता परत पुन्हा असा कार्यक्रम कधी. तर बऱ्याचदा आपले पुन्हा जेव्हा असे इव्हेंट होतात तेव्हा रिपिटेशन तर होत नाही, पण काहीतरी नवीन आम्ही घेऊन येतच असतो. आणि म्हणून आता महिलांसाठी जो एक आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे आठ मार्च, या दिवशी पुन्हा एकदा आम्ही असाच एक महिलांसाठी खास इव्हेंट करतो आहोत. तीन जानेवारीची थीम होती संपन्न स्त्री, कारण स्त्रियांनी सुशिक्षितच्या पुढे जाऊन आर्थिकदृष्ट्या अर्थसाक्षर व्हावं हा आपण एक अजेंडा ठेवलेला होता. यावेळी थोडीशी थीम आम्ही बदलली आहे. कोइन्सिडेंटली ह्यावेळी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी एक आपला मोठा सण आलेला आहे किंवा एक, एक मोठा दिवस आपण पाहतो आहोत, तो म्हणजे महाशिवरात्री. आणि मग आता प्रश्न निर्माण झाला की महिला महाशिवरात्री साजरा करणार की आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करणार? तर इथे कुठेतरी आम्हाला असं वाटलं की जर महि महाशिवरात्री साजरी झाली तर महिला दिन हा कुठेतरी झाकोळून जाईल. आणि म्हणून आम्ही महिला दिनाच्या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम आम्ही बदलली आहे, ती म्हणजे जर महाशिवरात्री साजरी होऊ शकते तर महिला दिन पण साजरा होऊ शकतो. आणि त्याला आम्ही नाव दिलेलं आहे शक्ती पार्वती. महाशिवरात्री तर साजरी करूयाच, पण पार्वतीला का विसरायचं? आणि आपल्या नेहमीच आपल्या पुराणांमध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जेवढं देवांना महत्त्व किंवा वलय आहे त्याहून जास्त वलय हे नेहमी देवीला आहे. आणि ह्याची अनेक उदाहरणं आपण देऊ शकतो. म्हणजे अगदी लक्ष्मीच्या बाबतीत असेल, म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी असेल, बरीच आहेत असे जर आपण द्यायला गेलो तर. आणि त्याच थीमवर आम्ही हा एक इव्हेंट ह्यावेळी करतो आहोत, तो म्हणजे शक्ती पार्वती. महिलांनी ह्या इव्हेंटच्या निमित्ताने, ह्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी या इव्हेंटच्या निमित्ताने कुठेतरी थोडं जास्त सक्षम व्हावं सर्व बाबतीत. आणि त्यातला एक नेहमी मोठा कंपोनंट राहतो तो म्हणजे अर्थ, याचाच अर्थ पैसा.
कारण एक भाग हा आहे की हे सगळेजण मान्य करतील की पूर्वी जसं आपण पार्वती किंवा दुर्गा यांच्या हातामध्ये अनेक शस्त्र होती, तसं आज महिलेच्या हातामधलं जर या जमान्यामधलं किंवा आपण म्हणू ह्या ट्रेंडनुसारचं जर सगळ्यात आवश्यक शस्त्र कुठलं असेल तर ते असेल पैसा. पण तोच विषय एका वेगळ्या स्वरूपात आम्ही घेऊन येत आहोत. आठ मार्चला संध्याकाळी चार वाजल्यापासून ठाण्यामध्येच एक मोठा इव्हेंट आपण करणार आहोत. ह्या क्षेत्रातल्या अनेक उच्च क्ष-, म्हणतो ना, अ, उच्च पदावर पोचलेल्या अनेक महिला किंवा व्यवसाय किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये एक दैदिप्यमान कामगिरी केलेल्या अनेक महिलांना त्यावेळी आपण इन्व्हाइट केलेलं आहे, त्यांचासुद्धा सत्कार आपण करणार आहोत. आणि तुमच्यापैकी अनेक महिलांचे ज्या ह्या क्षेत्रात ऑलरेडी खूप चांगल्या रीतीने काम करत आहेत त्यांचे देखील अनुभव आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर मी एवढंच सांगेन की जर तीन जानेवारीचा इव्हेंट आपण जर ज्या महिलांनी केला आहे किंवा ज्यांनी हा पाहिला आहे यूट्यूबवर, त्यांना मी सांगेन की पुढचा इव्हेंट हा आधीच्यापेक्षा नक्कीच सरस करण्याचा आमचा प्रयत्न असतो, जो तुम्हाला ह्यावेळी दिसून येईल. भेटू तर मग आठ मार्च संध्याकाळी चार वाजल्यापासून ठाण्यामध्ये. धन्यवाद.